नमस्कार मित्रांनो, नेपाळमध्ये नुकत्याच socha media बंदीवरून मोठे वाद आणि आंदोलन झाले आहेत. यामागे अनेक कारणे होती. नेपाळ सरकारने चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी फेसबुक, इंस्टाग्राम, ट्विटर, व्हॉट्सअप, यूट्यूबसह जवळपास सव्वीस socha media प्लॅटफॉर्मवर बंदी घातली. या बंदीचे मुख्य आणि अधिकृत कारण असे होते की या कंपन्यांनी नेपाळच्या नवीन नियमानुसार नोंदणी केली नव्हती. नेपाळ सरकारने सर्व socha media कंपन्यांना त्यांच्या देशात कार्यालय उघडण्यास, नोंदणी करण्यास आणि नियमांचे पालन करण्यास सांगितले होते. पण अनेक मोठ्या कंपन्यांनी या नियमांकडे दुर्लक्ष केले. आंदोलनाचे नेमकं काय कारण होतं ते आपण बघू. जरी सरकारने नोंदणी न होणे हे कारण दिले असले तरी यामागे अनेक मोठी कारणे होती. त्यामुळे तरुणांमध्ये मोठा संताप उसळला. अनेक तरुणांना वाटले की सरकार त्यांच्यावर नियंत्रण ठेवण्याचा आणि त्यांचे अभिव्यक्ती स्वातंत्र्य दाबवण्याचा प्रयत्न करत आहे. socha media हे तरुणांसाठी त्यांच्या भावना व्यक्त करण्याचे, सरकारच्या धोरणांवर टीका करण्याचे आणि भ्रष्टाचार उघड करण्याचे एक महत्त्वाचे साधन आहे. socha media बंदी हे तरुणांच्या संतापाचे फक्त एक निमित्त ठरले. त्यांच्या नाराजीचे खरे कारण नेपाळमधील वाढलेला भ्रष्टाचार, घराणेशाही आणि राजकीय नेत्यांची जबाबदारी नसलेली वृत्ती होती. नेपो किड, नेपोटिझम सारख्या मोहिमा सोशल मीडियावर लोकप्रिय झाल्या होत्या. त्यामुळे सरकारवर टीका केली जात होती. अनेक छोटे व्यावसायिक, कंटेंट क्रिएटर्स आणि पर्यटन उद्योगावर सोशल मीडियावर अवलंबून असतात. या बंदीमुळे त्यांचे व्यवसाय पूर्णपणे ठप्प झाले. यामुळे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाले, ज्यामुळे लोक अधिक चिडले. socha media बंदीनंतर नेपाळमधील तरुणांनी, ज्यांना जेन झेड म्हणून ओळखले जाते, मोठे आंदोलन सुरू केले. त्यांनी डिजिटल क्रांतीची हाक दिली. हे आंदोलन इतके हिंसक झाले की आंदोलकांनी संसद भवन आणि सरकारी कार्यालयांवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. यात पोलिसांशी झालेल्या चकमकीत अनेक लोकांचा मृत्यू झाला आणि शेकडो लोक जखमी झाले. या मोठ्या जनक्षोभानंतर सरकारने सोशल मीडियावरील बंदी मागे घेण्याचा निर्णय घेतला. परंतु यामुळे पंतप्रधान के पी शर्मा ओली यांनी राजीनामा द्यावा लागला.